उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
मोकाट गुरांच्या वावरामुळे धुळेकर नागरिक त्रस्त. धुळे शहरात मोकाट जनावरांचा सुळसुळाट झाला असून रस्त्यावरील वाहन चालकांच्या डोक्यावर कायम अपघाताची टांगती तलवार असते. रस्त्यावर आपले गुरेढोरे सोडून वाहतूक व नागरिकांना अडचण निर्माण करणाऱ्या मालकांविरुद्ध महापालिकेने कडक कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे. धुळे शहरात मोठ्या प्रमाणात मोकाट गुरांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. शहरातील प्रमुख रस्त्यांवर मोकाट गुरे बसतात, त्यामुळे अनेक वेळा रहदारीला अडथळा निर्माण होतो. त्यामुळे वाहतुकीची कोंडी देखील वारंवार होत असते. महापालिका प्रशासनाने या मोकाट गुरांचा बंदोबस्त करावा अशी धुळेकर नागरिकांकडून वारंवार मागणी होत आहे. परंतु महापालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे या मोकाट गुरांचा प्रश्न आजपर्यंत सुटलेला नाही. अनेक वेळा सामाजिक संघटना, राजकीय पक्ष यांच्या वतीने महापालिका आयुक्तांना या संदर्भातील निवेदनं देण्यात आलीत, परंतु तात्पुरता कारवाई करत पुन्हा परिस्थिती जैसे थे होते.
मी मच्छिंद्र काशीनाथ निकम धुळे महापालिकेला सूचित करू इच्छितो की धुळे शहरामध्ये मोकाट गुरांचा फार मोठा समस्येचा विषय झाला आहे. मोठ्या मोठ्या रस्त्यांमध्ये मोकाट गुरे हे रस्त्यात बसलेले असतात, त्यामुळे नागरिकांमध्ये ॲक्सिडेंट होण्याचे प्रमाण हे जास्त प्रमाणात वाढले आणि त्याकडे वेळोवेळी बरेचसे काही लोकांनी महापालिकेला सूचित केल्यामुळे महापालिका याकडे दुर्लक्ष करीत आहे. तर मोकाट गुरं ज्यांचे असतील त्यांच्यावर, त्यांच्या मालकांवर गुन्हे दाखल करा किंवा त्या मोकाट गुरांना पकडून त्यांची पाहिजे ती व्यवस्था करावी, अशी धुळेकर नागरिकांच्या माध्यमातून मी सूचित करण्यात येत आहे. आणि दुसरी एक समस्या, रात्री बेरात्री मुख्य रस्त्यांवर गुरं बसलेले असतात, तर नागरिकांना ते लक्षात येत नाही, तर त्यांच्यावर आदळतात, तर त्याच्यामुळे बरेचसे काही ॲक्सिडेंट होतात. तर याला जबाबदार कोण राहील? तर मग महापालिकेने त्या मालकांवर आणि गुरं ज्यांचे असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, नाही तर त्यांना पकडून कुठेतरी सोडून यावे अशी महापालिकेने जबाबदारी घ्यावी, जेणेकरून नागरिकांचा जीविताला धोका हा कमी प्रमाणात होईल.
तसेच हे मोकाट गुरे मुख्य रस्त्यांवर कळपाने उभे राहत असल्याने वाहन चालकांना वाहन चालविताना मोठी कसरत करावी लागते. या मोकाट गुरांच्या रस्त्यावरील वावरामुळे नियमित किरकोळ अपघात सुद्धा होत असतात. धुळे महानगरपालिका प्रशासनाने या बाबींकडे गांभीर्याने लक्ष देऊन शहरात फिरत असलेल्या मोकाट गुरांचा बंदोबस्त करावा. अनेक वेळा वाहनधारकांचा या मोकाट गुरांना धक्का लागल्याने अपघात होतात, म्हणून महापालिका प्रशासनाने या गुरांच्या मालकांचा शोध घेऊन यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून केली जात आहे.
धुळे शहर महानगरपालिकेतील मोकाट जनावरांचा विषय वारंवार धुळे जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी हा प्रश्न उचलला असून आपल्याला माहिती असेल की 2 महिन्यापूर्वी एक 2 वर्षाची चिमुकलीचा कुत्र्यांनी लचके तोडून तिचा मृत्यू झाला आणि शहरामध्ये धुळे महानगरपालिकेचे जे हद्दीतील जे महत्त्वाचे रस्ते आहेत, उदाहरणार्थ पाचकंदील असेल, धुळे महानगरपालिकेचा मेन रस्ता असेल, पारा रोड असेल, देवपूर भागातील काही रस्ते असतील, इथे मोकाट जनावरांनी अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. रस्त्यावरती अक्षरशः जनावरं बसलेले असतात. धुळे महापालिका प्रशासन ना कुत्र्यांचा बंदोबस्त करत ना मोकाट जनावरांचा बंदोबस्त करत. तर माझी धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने त्यांना धुळे प्रशासनाला विनंती आहे महापालिकेला की आपण हे गुरं ज्यांचे असतील जनावरं त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे आणि आपण लवकरात लवकर या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा. मी असं धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आवाहन करतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.